नमस्कार. नमस्कार नमस्कार.
राम राम. अहो माऊली, हे काय अवतार?
अगं बाय बाय,
पा पा.
का का?
अय
हो, असं का म्हणून राहिले?
अहो हे काय आहे?
माऊली, अहो उभे राहिले काय तुम्ही?
हा?
हा,
हा, मग कवर बसत आता, बसून बसून खायची पंचायत झाली ना.
याला म्हणते डोकं.
अहो नाही नाही, डोकं लय
कस काय डोकं?
नाही नाही,
भारी, पण चिन्ह हे बोकड्याचं आहे माऊली भाऊ.
आहा.
जे आवडत तेच का?
अहो, ते डोक्यात.
या बा, लोकांपेक्षा हटके काहीतरी वेगळं करायचं आपल्याला.
हा, अहो हटके झालं. हा
हा माणूसच वेगळा आहे का नाही लहानपणापासून, आहे का नाही?
हा, माणूस वेगळा. आता आता हे बोकड्याला चिन्ह आणायचं.
लोकांपेक्षा वेगळं काम करायचं काहीतरी. हा विषयच नाही.
अहो
अहो म्या काय डोकं चालवलं, म्या म्हणलं हे दुसरं अमकं तमकं निर्जीव ठेवण्यापेक्षा लोक आकर्षित कशाकडे होते आणि हे विचार करीत बसलो बसलो.
हा हा.
मग आधी सासूबाईंनी बाटलीचं सांगितलं, म्हणलं ते नको, त्याने थोडं वेगळं हे होतं.
बाटलीच नको. नाही नाही नाही. हा हा
म्हणलं बोकड्या बरं आहे ना,
हा, डायरेक्ट
हा
आवडत सगळ्यांना आवडत, पण मग ते मन असं जशी आवडलं पाहिजे चिन्ह.
बोकड्या. हा हा, नाही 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 नाही, भारी काम केलं.
ते आहे, बरोबर आहे.
माणूस तर आहेच आवडीचा जनतेच्या.
हा,
आता तुम्हाला सांगतो अख्ख्या भारताचं कल्याण करून टाकीन.
भारताचं कल्याण करीन तुम्ही पंतप्रधान होणार आहे काय?
भारताचं.
अरे बाय, आमदार आमदार.
अहो मग भारताचं कल्याण अख्ख्या म्हणल्यावर.
मग आमदार, मग भारताचं कसं काय कल्याण करतात?
अरे सांगत जाय ना, बोलत जाय ना.
अहो तालुक्याचं म्हणा ना, तालुक्याचं तालुक्याचं.
काय तालुका, तालुक्याचं कल्याण करून टाकीन. हा.
तालुक्याचं म्हणा ना तुम्ही, अख्ख्या भारताचं म्हणले होते.
बाबा,
फक्त निवडून द्या, लय कल्याण करणार ते.
तुम्ही फक्त एकदा निवडून द्या, तुम्ही माझा प्रचार करा.
अहो आम्ही
चला तुम्हाला
प्रचार
साहेब लय चांगले
सांग.
करणार
बर का.
हा
या बा, चौखट संडास बाथरूम पहिली.
तुम्हाला का त्याच पडलं का? खायला भेटा ना लोकांना आणि तुम्हाला बाथरूमचं पडलंय का?
अहो
खाल्लं तर नाही तर कस काय लागल?
आता
आधी लोकाला खायला पोट कसं भरण जनतेचं ते पाहिन, त्यांना काम देईन,
हा, हे बरोबर आहे.
खरंय खरंय
घराचे काम करीन. आणि मग त्यांना जर खायला भेटलं, नोकऱ्या भेटल्या, नोकऱ्यांनी काम भेटन, कामाने खायला भेटन, आणि मग हे हाय का नाही?
हा, ते पुढची गोष्ट.
<laughs>
<laughs> हा, हे बाकी याला म्हणते डोकं.
खायलाच नाही तर जाते ना कुठून.
हा,
खरंय खरंय.
पण खरंच तुम्ही हे भारी डोकं लावलं.
हा?
तुम्ही डोकंच लय भारी लावलो हो माऊली.
आम्ही बी तुमच्या संघाच्या बर का, आम्ही
या बा मग,
हा, आम्ही संघाचे.
तुम्हालाच मत देणार.
आणि मग मी सगळ्याच कल्याण करीन. आधी तुमचा बंगला, आधी माझा,
हा?
हा अगं बाया खरंच का काय?
मग तुमचा, आणि मग यांचा.
ए आपण जाऊ ना माऊली भाऊ संघ प्रचाराला.
अगं मग या बाय, प्रचारला गेलं तर आपल्याला दुसऱ्या नंबरला का ना बंगला बांधून देतील ती.
हा मग करावंच लागल. विषय आहे का पाहुणे हो?
खरंय खोट आहे?
मग
हा अहो चला माऊली भाऊ मग.
हा,
हा
आणि माऊली,
या बा, नीट ऐका, तुम्ही आपले म्हणून मनातलं सांगतो.
बर, बोला ना, बोला ना. हा हा हा, बोला ना, बोला ना.
जशी गोड गोड बोला, एक वेळेस पाया पडायचा टाइम आला तर पडा.
हा
एवढं होऊस्तवर फक्त फक्त मला निवडून येऊस्तवर हो.
पाय पाया पडायचं.
हा हा हा
हा हा हा
तसं काही तुम्हालाच नाही पडायला लावणार, मी पण पडन.
हा हा.
हा हा हा
एवढं होऊस्तवर एकदा एकदा झाल्यावर मग
आम्ही आहे ना.
काय?
आईला मग काय विषय, कडक टोपी.
हा
आता ही टोपी पहा कशी,
हा
हा, ती मग त्या टोपीची काय भानगड आहे हो माऊली? तुम्ही निदान टोपी तरी.
आता ती थोडी लूज आहे. आता सध्या आमदार नाही ना, मग आता कुठून कडक घेता पैसा
अहो
झाल्यावर डायरेक्ट बॉक्स आणू.
अहो.
झाल्यावर पाहता कडक टोपी.
हा.
आता घेतली, वडिलांची टोपी पडल होती घरात, घेतली, धुतली घातली घातली डोक्यात.
हा.
आमदार झाल्यावर डायरेक्ट दुकानातून कडक.
मग बरं आहे. नाही पण माऊली भाऊ निवडून येते बर का.
मग काय
हा
येणार 100%.
हा
हा हा 100%.
हा, 101%.
मग मी काय बळच उभं राहिलोय का?
हा,
मला आधी कळालं जनतेचं प्रेम किती आहे माझ्यावर, आणि म्हणलं आपण आता निवडून येणार, हाय का नाही?
येणार येणार येणार. हा, 100%.
आता तुम्हाला असं पुतळ्यावानी उभं राहायला आणलेलं आहे का रे?
तुम्ही माऊली,
यांना रोज आहे का?
अरे बोलत जा, नाही तर तुम्हाला बंगला नाही, तुम्हाला बाथरूम सुद्धा बांधून देणार नाही.
ओ माऊली,
हा
नाही नाही, तसं ना करू, आम्हाला बंगला बांधून द्या.
अरे मग बोलत जा ना टमाटमा,
आता आम्ही
आता आता हे आपले माणसं
अरे अरे
गोड गोड.
झाले.
हा हे आपले झाले म्हणून गप्प उभा आहे का तुम्ही?
हा हा, दुसऱ्यांना सांगू ना आपण.
हा हा
हा बाय असं आता इथं
हा असं
चला
काय बोलते?
धड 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 म्हणजे लय मिनिट.
पाहुणे हो, तुम्ही गोंधळ करता आणि तुम्हाला जास्त बोलायचं कळत नाही, तैला थोडं जादा बोलू द्या.
हा,
आणि तुम्ही एकदा करून दाखवा बरं कसं करता, पाय पडून दाखवा बरं कसं बोलतात.
कोणाच्या पाया पडायचं आता?
आता तुम्हाला तिकडे गेल्यावर आपण मत मागायला, हा मग तुम्हाला त्यांचं पाय पडून मत द्या साहेबाला, मग कसं करतात?
हा हा, मग कसं करायचं?
हा करून दाखवा, इथं नाही तर तिथं हुकतान तर मग लोक हसतील.
अहो पाता माऊली, अहो दिलं पाहिजे ना, मग काय लोटांगण घेता का?
लोकांनी मत दिलं पाहिजे, लोटांगण नाही पण पाया कसं पडायचं हे तुम्हाला शिकतो आधी, आपल्याला
मग
अहो मग दिवस तो लोटंगण घ्यावं लागत आहे.
ते कळायला पाहिजे. हा
चला चला.
हाय म्हणायला
लोटांगण ना घेऊ माया पुढं, पाया पडून पाय एकदा.
अहो जाऊ द्या,
पाहता.
हा
अहो काय माऊली,
जाऊ द्या, कुठं पाया पडा, चला.
पण मग तिकडे कळायला पाहिजे ना. तू पडून दाखव चल.
नाही नाही, त्याच्यापेक्षा
हा
अहो कुणा जाऊ द्या, अहो माऊली, तुम्ही अजून
कुठं नाही दिला कुठं.
हा न्यू
निवडून यायचे.
आपण लोकांच्या पाया पडल्याशिवाय कस काय निवडून येईन? एक तर आपल्याकडे हे नाही,
ते खरं आहे.
हाय का नाही?
मग
आपल्याकडे हे नाही तर निदान तोंड गोडन.
हा
अहो मग या
हा हा बरोबर बरोबर, तुम्हाला माहिती आहे राव, आहे ना?
हा
राम राम, निवडून द्या मला.
हा निवडून द्या.
हा
आणि मी का मला जास्त बोलता येणार नाही, मी जर बोल बच्चन मारलं तर म्हणजे आमदार काय झाल्यावर बोल बच्चनच मारी हिंडत.
हा हा
त्याच्यापेक्षा मी नुसतं असं उभा राहीन बरं का, जादा काही बोलणार नाही, एखादा शब्द बोलत जाईन फक्त चांगला जा.
हा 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 बर, मग आम्हीच बोलू ना मग.
आपल्यालाच बोलावं लागल.
हा मी फक्त हात जोडून.
हा
हा चला चला
हा चला मग,
चला
चला लवकर चला.
चला चला.
चला.
अरे एकदा निवडून आल्यावर असं पै पै नाही चालणार आपण.
मग
फॉर्च्युनर फॉर्च्युनर.
फॉर्च्युनर.
हा.
नंतर पाहू, नंतर पाहू.
हे आई, कुत्र बित्र धरी बर का, आधीचा आवाज दे ना. दगड घेऊ का आता? दगड काय आता दगड?
अगं मग
आपण त्यांना मत मागायला चाललो, दगड घेऊन जायचे का? कुणी आहे का मावशी? नाही नाही झालं, कुत्र नाही दिसत. चल, चल, चल. आहे का कोणी मावशी? लक्ष असू द्या, आमचे जावई उभा आहे, जावायला मत द्या. हे बाई.
दुसरं नव्हतं का असं? कोणचं आहे बोकड आहे?
तसं चिन्ह आहे ते, भारी चिन्ह आहे.
फुलबिल काही काही नव्हतं का दुसरं?
आता काय करता ते पाहुण्याची आवड तशी, लोकांना आवडतं बोकूट. लक्ष असू द्या आमच्या पाहुण्याकडं.
हा, लक्षच आहे, लहानपणापासून पाहते त्याला. आता त्याच्यावर लक्ष नाही द्यायचं तर काय? आता खा प्यायला प्यायला इकडे येतच राहतोय ना. आणि मग त्याला कस काय विसरतो ना आम्ही?
हा मग हा मग तेच म्हणले मी, लक्ष असू द्या, मत द्या.
हा. हा हा.
पाहुणा निवडून आले तर तुमचे काम करू सगळे.
बरोबर.
आपला माणूस आहे, अपक्ष म्हणून उभा आहे, तेवढं काम करा.
हा, बरोबर. हा, बरोबर.
चल आता इकडे जातो पलीकडे, चल.
हा.
अरे मला दिसून येता खरी, तुम्ही चालले पुढं मी चाललोय माग.
अहो
का तुम्ही आमदार व्हायला निघले काय?
अहो या ना. पहा आता आता अहो तसं,
हे तुमचं असंच आहे पहिल्यापासून. पुढे लग्नात जेवायला जायचं म्हणलं तरी पुढं, पुढं कंदुरी असली तरी पुढं.
अहो तसं आता काय करावं
पण आता हा टाइम तो नाही. मी तेव्हा का काय नाही म्हणलो तुम्हाला, पण आता आमदार व्हायचे मला.
हा.
तुम्ही माझ्या माग चला जर शिक, माझा पावर दिसू द्या.
अय सरकारी सगळे माग चला. चला या इकडे. हा बर बर बर.
या तुम्ही तडा तडा चला ना माऊली भाऊ.
चला. ताडा ताडा नाही चालते जर शिक स्टाईल. हा
स्टाईल.
बर.
चला माझ्या माग.
चला.
हे बा, दादा काही बोलू नका, वाढव ताडव बर का.
बर. नाही नाही नाही.
वाढव.
हा आणि कुत्र पाय एकदा कुत्र विचारी जा, मला तोडीन तरकन.
हा कुत्रे आहे का? कुत्रे काय करायचे?
माऊली भाऊ का?
<laughs> माऊली भाऊ. पण आता माऊली भाऊचं नाव बदलं ना, आता आमदार साहेब होईल.
बर बर बर.
ते दे
ये पॉम्पलेट द्या ना.
पॉम्पलेट काय खिशात घालून ठेवायला गेले.
हा ना.
तुम्ही नका हसू ना.
अहो मी काय आला हसू?
हे बोकड्याचं चिन्ह आहे का? त्याच्या समोरचं बटन दाबायचं.
ते हसूनच राहिले बुवा. आता बरी बघ गंमत आहे का?
आता चिन्हच तसं ठुलाय माऊली.
चिन्हच आपण हटकून तसं ठेवलंय, समोरच्याला हसवायचं, जनतेला हसवायचं,
हा, चिन्ह लय
हा
नाराज नाही. नाही तर चिन्ह जर दुसरं असतं
भारी, चिन्ह लय भारी.
हा
तर मग नाराज झाल्यासारखं पाहिलं असतं चिन्हाकडे.
हा,
पण आता कसं हसू राहिलेत ना, जनता हसली पाहिजे,
हसू राहिले हसू. हा,
चला,
खुश झाली पाहिजे, तर
हटके हटके.
बर बर, चालेल.
आपल्याला मत दे.
नक्की नक्की मत करा.
हा
हा, करू करू.
माऊली भाऊ निवडून आले तर आपल्या परिसराचं कल्याण होईल, अख्ख्या महाराष्ट्राचं
बर
कल्याण विषयच नाही.
होईल, सगळ्यांचं कल्याण होईल.
बर बर.
पाय पडा.
आता मध्या.
हा हा हा.
हो,
आओ.
उठा उठा.
उठा.
काय झालं? पडावं लागत पाया, नंतर पाहू आपण.
हा हा हा.
अच्छा.
चहा पाणी काय नका, टाइम नाही.
आता इथं चला.
चला.
चला चला.
त्या पाण्याचं काही नाही, चला आपण.
माऊली माऊली, कोणी आहे का? घसा बसला. कोणी आहे का घरी?
अगं बाई, कोण आलं कोकत काय हो?
ओ नमस्ते ताई, नमस्कार.
नमस्कार. हा बरोबर नमस्कार.
अहो आपले पाहुणा उभा आहे, पाहुण्याकडे लक्ष असू द्या, पाहुणा उभा आहे.
हा, कुठं उभा आहे? बोलवून मग त्याला चहा घ्यायला.
अहो तसं नाही, आमदार किलो उभा आहे.
तसं नाही उभा. हा.
हे जरा हवा चिन्ह बुकुड लक्षात असू द्या.
बोकुड.
अहो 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 सगळ्यांना बोकडे आवडतो खायला मटण.
हा बाय, हसूनच
पाहुण्याला म्हणले होते, पाहुण्याला म्हणले होते नको हे बोकुडचं चिन्ह, दारूची क्वार्टर ठेवली. अहो, ताई हसू नका, तसं नाही, सगळ्यांना आवडत आहो चिन्ह का राहतं ते.
हा बाय. चिन्ह आहे ते. मग काय ते हाय बाय, पण आता ध्यानात राहिलं तर बरं आहे ते बोकुड.
सगळ्या बोकड्या तर सगळ्या ध्यानात राहतो, रविवार आला म्हणजे ध्यानातच येतो का नाही? कट्टा लक्ष असू द्या. मतदान आपल्या पाहुण्याला मत करा.
आपण आम्ही
आता शेजारी तुम्ही किती काय, तुम्हाला काय सांगायची गरज आहे का?
सांगायची काय गरज त्यांना?
हा लक्ष असू द्या.
ते हाय म्हणा.
मग यावा का?
या बरं बरं.
आम्हाला लय ठिकाणी जायचं अजून, उशिरा लय झाला
हा ना. आणि तुम्ही दोघेच प्रचार करता का? आहेत ना अजून बाकीचे आहेत दुसऱ्या वस्तीवर गेल्यात.
आहे ना. मग दुसरी वस्तीवर गेले
पै पै येता का हो? नाही, गाडी आहे ना.
नाही ना, आहे ना गाडी आहे ना.
बरं बरं, या मग.
चालेल, यावा का?
चहा घ्या नाही तर मग नका.
नाही चहा नका आता, कुठं कुठं चहा घेणार आहे आम्ही?
अहो उकळला असता चुलीवर किती टाइम लागत तरी, उगा गॅस संपलेला नाही तर गॅसवरच केला असता.
अहो नका, सकाळपासून लय ठिकाणी चहा घेतला, तोंड येऊ राहिलं फार. हाय ना गाई?
लय ठिकाणी घेतला.
हा.
कोण म्हणलं बाई आपल्याला चहा घ्या? कुठे चहा प्यालो कोणी म्हणलं नाही.
म्हणावं लागत आई,
कुत्रे लागले आपल्या माग, सकाळ मग कुत्रेच पळू राहिले आपल्या माग.
म्हणावं लागत तस.
हा नाही, नका नका चहा नका, आता येतो आम्ही, आम्हाला लय ठिकाणी जायचं अजून.
हा
हे लय चहा झाला सकाळपासून, मला बी चहा पिऊ पिऊ पार हे तोंड चाळलं मग मला.
हा हा.
यावा का? हा?
हा हा.
अगं कवर नाही, हात जोडून उभा राहा, जाऊ काय भीक मागू राहिली का?
आता असं जोडले होते.
एकदाच हात जोडायचं का जोडून उभा राहते? चाल, तुला तर काही कळत नाही बाई.
मला म्हणायचं ना मग आई
काय ग?
शेणात पाय भरला ना.
अगं काय या गा, नीट नेटकं तर चालत खाली पाहून तसा बरं झालं शेण होत. हे पोरी चालले अवघड आहे.
हा,
चल पाय पूस चांगला.
शेणात पाय भरला.
एवढं पळू राहिलं पण आपल्याकडं
लक्ष देतीन का आपल्याला? बंगलाच बांधून देतीन ते का हो माऊली?
अहो मला माग टाकीतात कायम तुम्ही.
अहो माग कायच हे काय, चला ना तुम्ही, तडा तडा चला ना.
हा काय म्हणता?
मतदान माऊली भाऊ उभे आहेत.
कोण उभं राहिले?
अहो नीट सांगा ना, आमदार किलो उभा राहिले.
माऊली भाऊ उभं राहिले. आमदार केलं उभं.
अहो ते आमदार किला उभे आहेत.
बरं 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 बरं, राम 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 राम.
राम राम.
काय चिन्ह आहे तुमचं मग माऊली भाऊ?
हे काय, अहो चिन्ह दाखवा ना.
अहो ते काय काढितो?
खिशात घालून ठेवलंय पिळवटी
काय आहे काय आहे
अहो
करून पार.
म्हणजे?
अहो नाही नाही, ह्या बाई.
हा बर बर बर.
तेवढं दाबायचं बरं का.
तर बोकडा आहे का चिन्ह?
अहो.
अरे बाबा.
बोकड्या मग आता.
हा.
आता आपल्या आवडतीचं नाही का?
बर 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 बर, चालतंय चालतंय, काय अडचण नाही.
हा.
पाया पडावं लागेल ना आपल्याला.
एक पण चिन्ह ध्यानात
नाही नाही
हा?
ठेवा.
नाही, हा, हो, नका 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 माऊली भाऊ,
अहो.
अहो अहो, आहे का नाही?
बिंदास आपल्या भरोश्यावर राहा, तुम्हाला निवडून देणार आपण.
अरे वा वा
आपल्या
टेन्शन नाही.
वा वा वा, याला म्हणतात
परिसरात आपला माणूस आहे.
तेवढं दाबून द्या हा.
एवढं दाबा बटन.
हा मग तेवढं बोकड्याचं बटन दाबून देणार आपण,
चिठ्ठी राहू द्या.
हा.
तुम्ही काळजी करूच नका.
तेवढं झालं का या बोकड्या खायला मग.
हा बिंदास बिंदास येऊ बोकड्या खायला, काय
हा, अहो लय
बोकड्या खायला या.
अडचण नाही.
माऊली भाऊनी लय बोकडे घेऊन ठेवलेले आहेत.
मग काय
हा.
पिळ्या पिळ्याचे शिंगाचे बोकडे आहेत मोठाले.
काय नाही, मस्त. बा मग तर लयच भारी काम झालं.
या एवढ्याले. अहो
मग कसं करायचं होतं?
या.
अहो, बारीक पिळ्याचे शिंगाचे बोकडे आहेत ती.
हा मग मी तेच म्हणतो, लय
असं
हा मग.
मोठं पिळाचं
म्हणा.
हा हा.
शिंग म्हणल्यावर मग मी जरा डचकल्यावर
पाणी बिनी काय नको नको,
नाही डच काय.
काय नको का?
हा.
गरमट झाले आता जरा. कुठं गेलं का नुसतं माऊली चहा घेतल्याशिवाय जाऊ नका.
अहो चला,
माऊली चहा घ्या.
हा, नाही
नंतर घेऊ आता चहा.
नंतर.
तुम्हाला नाही तर घ्यावा बा.
हा, नाही रे, काय नाही काय नाही.
हा बर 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 चाल.
राम राम.
नमस्कार.
कॉम्प्लेट घ्या.
आज लय निवांत बसले, काम नव्हतं काय?
हा, काम नव्हतं म्हणूनच बसलो.
त्याच्या करताच उभा राहिलोय मग. हा, ही अशी परिस्थिती होऊ राहिली आपली गरीबाची.
हे चिन्ह पाहून घ्या.
चिन्ह पाहून घ्या.
चिन्ह काय चिन्ह आहे?
बोकड्या आहे तो बोकड्या.
बोकड्याचं चिन्ह.
बोकडे आहे का?
हा, आणि बोकड्याला शिक्का आणायचा.
त्या परिसरात माऊली भाऊ निवडून आले ना म्हणजे आपलं कल्याण झालं नाही का?
कल्याण झालं.
आपल्या परिसरात माऊली भाऊ आमदार झाले म्हणजे टेन्शनच नाही काय नाही.
अरे बाप, आमदार म्हणल्यावर काही टेन्शनच नाही आहे का नाही?
हाय का नाही? आपल्यातला माणूस आहे तो.
हा,
मग काय टेन्शन नाही, आपल्याकडे लक्ष देते ना जरा.
मग मग आपल्याला रस्त्याची सोय नाही, चिखला पाण्यात यावं लागत,
लक्ष दे.
हा,
आपला रस्ता होऊन जाईल नाही का माऊली भाऊ?
रस्ता अहो डांबरीच करून दिला म्हणून समजा.
मग काय.
चहा बनना का आता गरमट झालं, पुढे पण लय काम पाहिजे.
चला आता. आता नाही नाही नाही, आता चहा नका आता.
नाही नाही, नंतर आता येईन येईन. हा,
चला
नाही नाही, गोड खाऊन खाऊन जा.
जप नाही नको आता.
चला चला.
निवडून निवडून आलो का आमदार झालो का येतो.
हा,
चला.
अहो पाया पडायचे राहिले ना सारखा.
पाय. हो, चला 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 चला. लोटांगण घ्या, लोटांगण घ्या. अहो लोटांगण घ्या. चला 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 चला
हो, चला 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 चला, ध्यानात राहू द्या.
चला.
चला आता.
मतदान करा तेवढं.
अरे तुम्ही पण पडत जा ना.
हा ना, तुम्ही काय करता रे असं?
हा? तुमचं काय कंबर मोडलंय का? वाकत जा ना जशी.
आपल्याला निवडून आणायचंय का काय करायचंय?
अहो माऊली भाऊ, अहो अख्खेच्या अख्खेच कुठं पाया पडत राहतात का?
मग मला चक्षाला पडायला होता का?
मग तुम्हीच आमदार होऊ
हा आमदार मीच होऊ राहिलो.
हा, चला
राहिले, तुम्हीच
चला चला.
चला.
पडायचं म्हणजे सगळेच पाया पडा.
आमदार झाल्यासारखं वाटतंय. अहो, झालंय खरं तर. बस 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 बस, पाऊस थोडा. सासूबाई, आनंद झाला, आनंद, आमदार झाला, आनंद झाला. अहो, पाहुणं, आज काय झालं? खाली तर उतरा एकदा पाहुणे हो. आता आमदार झाले, आमदार झाले, चला आमदार झाले.
थोड्या दिवसानंतर.
अहो, माऊली, थांबा.
अरे आमदार भाऊ, लय पावसाचं पाणी शिरत आमच्या घरात, तेवढं काम करा आमदार भाऊ. अ, आमदार भाऊ, थांबा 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 थांबा, कमन पळत लय हा? अ, आमदार भाऊ.
हो. अहो, थांबा थांबा थांबा.
अहो आता आमदार आहे मी, लोक हात करणारच. हा नमस्कार नमस्कार नमस्कार. पण विषय कसा माहितीये का, आज माझ्या मेवणीचा बर्थडे आणि मी तिथे गेलोच पाहिजे, नाही तर ती माझ्याशिवाय केक कापणार नाही. आता कोणतं महत्वाचं आहे सांगा बरं तुम्ही, खरं आहे का नाही? हा हा नमस्कार नमस्कार नमस्कार. चल रे काचवर घे, ए एसी चालू कर, चल चल, उशीर होतोय, चल.
आहा, माऊली भाऊ माऊली भाऊ आलाया माऊली भाऊ, माऊली भाऊ माऊली भाऊ आलाया माऊली भाऊ, अरे माऊली भाऊ माऊली भाऊ आपला माऊली भाऊ.